नमस्कार मित्रांनो, मनाचा आनंद खूप महत्त्वाचा आहे, ज्याची चमक चेहऱ्यावरती स्पष्ट दिसते. फरक अगोदर पडायचा, पण आता तर लक्ष पण देत नाही कोणावर. जगा असं की लोकांनी तुम्हाला ब्लॉक नाही तर सर्च केलं पाहिजे. वेळोवेळी योग्य अयोग्य सांगणारा सोबती असेल तर नातं कधीच भरकटत नाही. नातं निभवणारा प्रामाणिक असावा, नाहीतर छोट्या छोट्या कारणांनी नातं संपतं. रंगाचा कसला एवढा माज? गोऱ्या रंगाच्या माणसाची कर्म काळीच असतात. मनात असणार पण नशिबात नसतं. एका मेसेजमागे पण भावना असतात, पण इग्नोर करणाऱ्याला काय माहीत त्या मेसेजमागे समोरच्याची किती भावना लपलेल्या असतात. जोडीदारीण पण देखणी असण्यापेक्षा परिवाराची जबाबदारी स्वीकारणारी असावी. प्रेमाला वयाची मर्यादा नसते. जिथं मनाला समजून घेतलं जातं, ती हट्ट पुरवले जातात, तिथेच प्रेम सुंदर होऊन जातं. दररोज येणाऱ्या अनुभवातून एकच कळतं, कुटुंबाशिवाय कोणीच आपलं नाही. चांगलं करूनही लोक तुम्हाला वाईट समजत असतील तर तो दोष तुमचा नाही, कदाचित तुम्हाला ओळखण्याइतपत त्यांची पात्रता नसेल. प्रेम असो किंवा अन्न, एखाद्याला जास्त दिले तर तो अर्धवटच सोडून जातो. सायकोलॉजीनुसार जी स्त्री तुमच्याकडे बघून वारंवार हसत असेल, चोरून पाहत असेल तर समजून जा ती तुमच्या प्रेमात आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.